कपभर कॉफीची चोरी, शिक्षकाने गमावली नोकरी. माफीनाम्यानंतरही कोर्टानं दिली शिक्षा. जगातील सर्वात प्रामाणिक लोकांचा देश म्हणून जपानची ओळख आहे. मात्र अलीकडेच जपानमधील एक प्रकरण खूपच चर्चेत आलं. जपानमधल्या एका माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापकानं एका स्टोअरमधल्या सेल्फ सर्व्हिस मशीनमधून कॉफी घेतली. अर्थात त्यांनी पैसे छोट्या कपाचे दिले आणि मशीनमधून मोठ्या कपात कॉफी भरली. ही बाब स्टोअर कर्मचाऱ्याच्या निदर्शनास आली. या घटनेनंतर मुख्याध्यापकाला टोकियोपासून 7 तासांच्या अंतरावर असलेल्या टाकसागो शहरातून पकडण्यात आलं. या लहानशा चोरीची एवढी मोठी शिक्षा मुख्याध्यापकांना मिळाली की त्यांना त्यांची नोकरी आणि आयुष्यातील सर्व मान सन्मान गमवावा लागला. त्यांना केवळ नोकरीतून काढून टाकण्यात आलं नाही, तर त्यांचा शिकवण्याचा परवानाही रद्द करण्यात आला. इतकंच नाही तर त्याला निवृत्तीचा पगारही मिळाला नाही, जो सुमारे 20 मिलियन येन इतका आहे. स्टोअरमध्ये रेग्युलर कॉफीसाठी 110 येन मोजावे लागतात, तर मोठ्या कपसाठी 180 येन द्यावे लागतात. याचाच अर्थ या शिक्षकांना 70 येन वाचवण्यासाठी गैरमार्गाचा अवलंब केला. या मुख्याध्यापकांचं वय 59 वर्ष आहे. आपल्या चुकीनंतर झाल्या प्रकाराबद्दल त्यांनी माफीही मागितली. यापूर्वी आपण 3 वेळा अशा प्रकारे लहान कॉफीच्या कपाचे पैसे देऊन मोठ्या कपात कॉफी घेतल्याचंही मान्य केलं. याचाच अर्थ त्यांनी स्टोअर चालकाला 490 येन देणं आवश्यक होतं. मात्र चोरी मोठी असो वा छोटी, चुकीला माफी नाही हा जपानमध्ये कायदा आहे. कोर्टानं या शिक्षकाला कठोर शिक्षा सुनावली आहे. जपानमधील ही घटना भारतातल्या लाचखोर सरकारी कर्मचाऱ्यांच्या डोळ्यांत अंजन घालण्यासाठी पुरेशी आहे. मनाची लाज बाळगून तरी इथल्या सरकारी कर्मचाऱ्यांनी या घटनेतून धडा घ्यायला हवा. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास.